आता बाई बी ठरली, सगळा प्रोग्राम ठरला. आता आपण नाटकाला सुरुवात करूया.
मल्ले बघ अगर.
चला मग, आज इथं सुपारी गावली आहे तर सुरुवात करते काय?
हा हा, करा करा.
हा.
होऊ दे तुझी लावणी.
हा हा, होऊ दे होऊ दे.
अरे पण वाघ्या बिगर म्या नाचणार कशी?
हे बघ बाई, तो वाघ्या येईस तर आमासनी वकूत नाही. होऊ दे बिगर वाघ्यासनी. काय गणपत?
मग काय?
हे बघा, आज जत्रेचा दिवस आहे आणि पैसा बिगर म्या नाचणार नाही हे ध्यानात ठेवा.
होऊ दे. अगं वय ग माझे बाई होय, अगोदर नाचत घरी, मग वाटल्यास पैसा घेऊन जा.
हा. असं मग ऐका.
तो बघ आला.
अहो पाटील, अहो पाटील, अहो बेगीन या बेगीन, काय झकास, काय छान. अहो पाटील,
काय रे शिरप्या, अरे काय गडबड आहे?
हे बघा काय.
ओहो गजरा, अगं बरी भेटली तिथं. चल होऊन जाऊ दे माझ्या गुलछबीची लावणी.
ओ पाटील, आधी पैक फेका मग माझी लावणी ऐका.
ओ हो, ठीक आहे.
बंडलच आणलाय झेरॉक्स मारून.
चल होऊन जाऊ दे माझी लावणी.
हे बाई, आपलीच झाली पाहिजे.
हा हा, तुमची तुमची
कंजिरा ती गणपत.
अरे रेखा, आता आणलीस का आपण?
अगं त्यांचं देव सोडून चल आपली लावणी होऊन जाऊ दे.
तुमची.
अरे ये घे, आपलीच झाली पाहिजे. अगं दे सोडून त्यांचं, चल होऊन दे आपली.
हे सोडून होऊ दे आपली.
जास्त
पैसा कमी आहे का आपल्याकडं? समृद्धीची समृद्धी आहे आपल्यावर.
होऊ दे खर्च.
अरे पैसा हाय जमिनीवरच. झालं गावकरी बी मातल्या ती.
कसला पैसा आलाय देव जाणो, समृद्धी महामार्गाचा आलाय का बटाट्या हवेचा आलाय?
अगं दे सोडून त्यांचं गजरे, तर चालू दे आपलं.
अगं दे सोडून, होऊ दे आपलं.
अजून एक.
हा हा मुरले, सुरू कर. भेटशी कधी.
गजरे, बंद कर त्याचं गाणं.
पाटील, ज्याचा पैका चालू त्याचं गाणं चालू. हा, तुम्ही पैका सुरू ठेवा तोपर्यंत मी याचं गाणं पुरं करते.
अगं त्याचं काय तू पुरं करणार?
अहो गाणं अजून काय पुरं करणार आहे?
गजरे, मी या गावचा पाटील, तुला बजावीत आहे, तुला हुकूम करीत आहे. या लुंग्या सुंग्या रानवाटाच्या म्हणण्याला दुजोरा न देत तुझ्या गावात राहतेस, त्या गावच्या इब्रतीला शोभल असं वर्तन ठेव. त्याचं गाणं दे सोडून.
स्वातंत्र्यप्रिय माणूस हे सहन करणार नाही.
अरे अरे, या पारतंत्र्यातीलच आम्ही स्वतंत्र आणि हुकुमशाहीचे राजा आहोत. आम्ही म्हणू ती पूर्व आणि करू ते कारण. अरे इथं गाणंच काय तर मालकी हक्क सुद्धा गाजू शकतो. आज पाहतो आता. गजरे, ए अगं बघतेस काय? उतर तिकडं आणि कर सुरुवात लावणीला.
होय होय, होऊ दे होऊ दे. आलं मोठं बाजीराव बनवत्या.
दौलत आणि हुकूमत यांच्या जोरावर धुंद झालेला नर राक्षसाला माझ्या चमकदार कुऱ्हाडीची धार जरूर कधीतरी दाखव.
<laughs> कुऱ्हाडीची धार, नाव सोन्या आणि हातात कसलाच गळा. <laughs> गजरे, अगं बघतेस काय? कर सुरुवात लावणीला.
होय, ऐका.